हाय, हॅलो, नमस्कार. आशा करते तुम्ही सर्व मजेत असाल. नेहमी आनंदात राहा आणि मस्त राहा. मी शीतल आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आता मी बनवलेली आहे मँगो मस्तानी आणि हे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल, तर नक्की चेकआउट करा. आणि आता हे निर्मईला निर्मईसाठीच बनवली आहे, मला काही एवढी आवडत नाही, तर खूप इझी आहे. तर अशा नवनवीन रेसिपीज ज्या आहे मी आपल्या ब्लॉगमध्ये शेअर करते, मग शॉर्ट थ्रू असो किंवा मग फुल ब्लॉग थ्रू असो. तर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा. जेव्हा आपण असं वेगळं काही घरात ट्राय करतो ना, तेव्हा मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंदच वेगळा असतो. म्हणजे त्यांना असं वाटते की बाकीच्यांची जी आई वगैरे करत असते, तर आता माझीसुद्धा आई वेगवेगळं काहीतरी ट्राय करते. तर मी जेवणच करत होती, तेवढ्यामध्ये ही वरात जात दिसली आणि हे सगळं नवीन आहे निवांशसाठी. त्याला वाटलं ह्या कशाचा आवाज येत आहे, त्याला काय समजतं बँड वगैरे, तर त्याला इथं खिडकीमध्ये मी घेऊन आली. आणि मँगो मस्तानीसुद्धा मी ना पिऊन बघितली, खरंच मस्त वाटते. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा, है ना निवांश? माझं बाळ. आता निवांशचा पण झोपायचा टाइम झालाय, त्याला झोपवून देते आता ही वरात गेल्यानंतर. ए ए सोड सोड सोड. आणि तुम्हाला भेटते परत. असं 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 हात ठेव, इथे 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 हात ठेवायचा असं.
आणि आता त्याला झोप येत आहे म्हणून तो थोडा सुस्त आहे, नाहीतर असे बँडचे वगैरे आवाज ऐकून ना स्वतःही मस्त हात वरती करतो आणि नाचायला सुरुवात करतो. माहिती नाही हा नि निर्मईसारखा डान्स करेल की मग पप्पासारखाच फक्त एक बोट वरती करून नाचणार आहे, ते समोर आपण पाहू. तर आता बघा तो किती सुस्त आहे. तर आज मी जेवणामध्ये बनवले होते चवळीच्या शेंगांची भाजी. तर ती भाजी माझे मिस्टर खात नाही. मिक्स भाजीमध्ये जर शेंगा टाकल्या तर ते खातात. तर आज मी जाणून बुजून जे आहे फक्त शेंगांची भाजी बनवली, तर ते खाणार नाही. तर आल्याबरोबर मी ड्युटीवरून विचारलं तर थोडंसं रिॲक्शन रागीट होतं. त्यामुळे मग इथे मी जे कच्ची चटणी आहे ती बनवायला घेतली. कांदे बारीक कट करून घेतले, टोमॅटो, मिरची आणि कोथिंबीर, त्यामध्ये थोडंसं मीठ आणि कच्चं तेल टाकून जे आहे फिरवून घेतलं. म्हणजे ही सुद्धा चटणी आता उन्हाळ्यामध्ये ना भाज्या जर आवडल्या नाही तर ही चटणी पटकन बनवून घेतली तर खायला खूप छान वाटते. तुम्ही सुद्धा ट्राय करा. आमच्याकडे हे अधामधात होतच राहते. हे असो किंवा मग मिरचीचा ठेचा असो किंवा मग वांग्याचं भरीत असो, हे प्रकार चालू असते. तर आता त्यांचं रिॲक्शन काय होतं या भाजीवर मी तुम्हाला नाही सांगणार, कारण ते थोडं पर्सनल आहे. आणि जेव्हा एखादा माणूस कोणीही असो मग ड्युटीवरून आला की भूक लागून राहते आणि अशी भाजी मिळाली तर थोडंसं त्यांना वाटते. तर बघा हा हे जे पार्सल आहे हे मिस्टरांनीच माझ्या ऑर्डर केलं आहे. आता मी तुम्हाला सांगितलंच की त्यांना माझ्या ड्रेसची चॉईस आवडत नाही, म्हणजे अम्ब्रेला फ्रॉक पॅटर्न वगैरे. तर हा ड्रेस त्यांनीच ऑर्डर केला आणि मीच ओपन करते, म्हणजे तू दाखव व्हिडिओमध्ये की मी सुद्धा काही काही तुला ऑर्डर करून देते. तर किती खुशी <laughs> हे पार्सल ओपन करण्याची त्यांना होती. तर म्हटलं ठीक आहे, तुम्ही करा ओपन, मी व्हिडिओ काढते. तर हा जो ड्रेस आहे हा फ्लिपकार्टवरून ऑर्डर केलेला आहे आणि तुम्हाला सांगते तीनशे सव्वीस रुपये काहीतरीमध्येच आला. तर ड्रेसची क्वालिटी आता बघा, आपण खूप काही ड्रेस घालण्यात येत नाही, फाटतपर्यंत तर आजकाल ड्रेस आपण घालतच नाही, तरीसुद्धा ना हा ड्रेस छान आला प्राईसच्या मानाने आणि कलरसुद्धा मस्त आहे. आता धुतल्यानंतर हा कसा होतो, श्रिंक होतो कपडा किंवा कलर जातो, ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेल. पण आता तरी हा ड्रेस मला मस्त वाटत आहे. आणि कुठे बाहेर फिरायला गेलो, मंदिरामध्ये वगैरे वेअर करण्यासाठी थोडंसं असं ट्रेडिशनल लुक देईल. जर का आपण त्या प्रकारे केसं केले किंवा कानामध्ये वगैरे काही झुमका वगैरे वेअर केला तर छान दिसेल, म्हणून मग हा ड्रेस आला आहे. तर हा मी बाहेर आता फिरायला जाणार आहे तेव्हा नक्कीच तुम्हाला घालून दिसणार आहे. तर मेन म्हणजे हा दुपट्टा मला खूप आवडला आणि असे साधे सिंपल ड्रेसेस मला आवडतात. आणि कधीकधी नवऱ्यानी स्वतःनी स्वतःहून जे आहे असे ड्रेस काही ऑर्डर केले, ड्रेस असो, बॅग्स असो, मग काही असो, तर छान वाटतं आपल्याला, कारण नेहमी आपण स्वतःच ऑर्डर करतो आणि घालत असतोच. तर एखादी वेळ त्यांचीसुद्धा चॉईस घालायला छान वाटते, पण जर का ती चॉईस बरी असेल तर, नाहीतर मग आपल्याला आवडत नाही आणि जबरदस्तीने काहीतरी घालतो असं झालं नाही पाहिजे. पण हा ड्रेस जो आहे मला आवडला आणि कलरही छान आहे, म्हणजे छान उठून दिसतो, तर छान आहे ड्रेस.
तर बघा, हा आहे ऑनलाईन ड्रेस जो आता आलेला आहे आणि माझ्याच्यानी कंट्रोल नाही झालं, कारण फिटिंग वगैरे मला थोडंसं चेक करायचंच होतं, म्हणून मग मी थोडासा घालून बघितला. तर फिटिंग वगैरे अजिबात करायची गरज नाही, फक्त स्लीव्ज जे आहे ते मी छोटे करणार, कारण एवढे लाँग जे आहे ते मला अजिबात आवडत नाही आणि गरमी पण आहे, तर त्यामुळे मी थोडेसे शॉर्ट करायचा विचार करत आहे. आणि बाकी ड्रेस जो आहे तीनशे वीस की काहीतरी आहे किंमत, त्या मानाने मस्त आलेला आहे. तर हे आहे माझ्या मिस्टरांकडून <laughs> ऑर्डर केलेला ऑनलाईन ड्रेस. आणि त्यांचं असं म्हणणं असते की ड्रेसची चॉईस माझी व्यवस्थित नाही, म्हणजे मी फ्रॉक वगैरे घालते ते त्यांना अजिबात आवडत नाही, अम्ब्रेला पॅटर्न असो काही असो, त्यांना स्ट्रेट कुर्तीजमध्ये जास्त आवडते. तर कलर त्यांनी मला विचारूनच ऑर्डर केला होता, तर छान आलेला आहे ड्रेस, तुम्हीसुद्धा घेऊ शकता आणि लिंक पाहिजे असल्यास मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर आज ना पिल्लू थोडा वेळ झोपला होता, म्हणून मी सुद्धा थोडा वेळ एक पाऊण तास झोपलेली आहे. आणि आता स- स्वतःसाठी थोडासा चाय ठेवते. तर इथे बघा, नाच नाचो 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 नाचो, जिसको डांस करना है वो डांस कर सकते हैं. निवांश हॅलो कर, हॅलो
हॅलो
हॅलो, असं तोंडामध्ये टाकायचे असते का काही पण?
हॅलो हॅलो.
हॅलो.
<laughs> तो माईक मध्ये म्हणत आहे हॅलो.
मस्त असं घरामध्ये
पसारा
पसारा झालाय, पसारा. चला थोडासा चाय घेते. तर आता इथे मी रात्रीच्या जेवणामध्ये बनवत आहे आंब्याचा रस. आणि आता अक्षय तृतीयासाठी ज्या कुरड्या पापड वगैरे बनवले होते त्या तळून घेणार आहे. आणि बाकी स्वयंपाक वगैरे बघू आता, खिचडी किंवा काय. आता एवढं खाल्ल्यानंतर मग खूप भूक राहत नाही, मग साधी खिचडी वगैरे बनवून घेईल. तर इथे मी आंब्याचा रस बनवत आहे. तर आता आंब्याचा रस बनवताना खूप प्रकार असते, कोणी ज्यूसरमध्ये कोणी मिक्सरमध्ये सुद्धा बनवून घेतात, पण ना त्या गोष्टीला एवढी चव येत नाही जेवढी आपण हाताने वगैरे मिक्स करून छान रस बनवतो. तर आता हे जेव्हा आपण आंबा छान चुडत असतो हाताने तेव्हा थोडंसं बघायला व्यवस्थित वाटत नाही, पण आता जे घरात आपण करतो ते तर दाखवावंच लागेल. तर मी जास्तीत जास्त हातानेच रस बनवून घेते. आणि मग आपली जे डाळ घोटणी आहे आणि मग त्या रवीने असं छान घुसरून घेते. तर हाच रस आम्हाला आवडतो. त्यामध्ये थोडंसं मग मीठ टाकायचं आणि साखर टाकते, कोणी विलायची पूडसुद्धा टाकते, ते आपापल्या चवीवर डिपेंड आहे. तर इथे माझा आंब्याचा रस जो आहे तो तयार झाला आणि इथे कुरड्या पापड तळायला घेतले. तर आता गॅसचा फ्लेम नाही यासाठी कमीच ठेवावा लागतो. आणि हे गव्हापासून बनलेल्या कुरड्या असतात ना, तेलामध्ये टाकल्याबरोबर ना असं खूप जास्त तडतडायला लागतात, म्हणून हे सगळं तेलकट वगैरे तळण्याचं काम जे आहे ना थोडंसं व्यवस्थित करावं लागतं. आणि खूपदा, कारण खूपदा या पापड कुरड्या तळताना माझ्या हाता हातांवर डाग आत्तापर्यंत आहे, खूपदा असं हातांवर वगैरे उडलेलं आहे. तर आता चार चार कुरड्या पापड वगैरे खाल्लं तर भूक काही राहणार नाही. आणि आता हे सगळं ना उन्हाळ्यामध्येच ठीक वाटते, मग एकदा पाऊस पडला की मग तेवढं काही खाण्यात येत नाही. म्हणून मग आता आंब्याचंही सीझन आहे, म्हणून मग आंबा आता मी रस बघा तुम्ही एकाच आंब्याचा केला बहुतेक. तर काय असते आमच्याकडे एक एक वाटीपेक्षा जास्त रस खातच नाही कोणी, तर म्हणून एक आंबा मोठा राहिला तर सफिशियंट असतो. कारण जास्त आंबा बनव रस बनवून ठेवला तर तोही सुद्धा मग टेस्ट बदलते. त्याच्यापेक्षा मग जेव्हा पाहिजे तेव्हा एका आंब्याचा दोन आंब्याचा असा मी बनवत असते. आणि आठवड्यातून दोन ते तीन चारदा तर हा रस होतोच. आणि त्याचसोबत या कुरड्यासुद्धा विचारून तळत असते, कारण कधी मूड असते कधी नसते खाण्याचं, त्यामुळे खाण्याचे पदार्थ मला रोज बनवून विचारूनच बनवावे लागतात. आता ड्युटीवर राहिले तर मग ऑप्शन नाही, मी माझ्यानुसार बनवून ठेवून देते. पण घरी राहिले तर किती भूक आहे, काय खायचं आहे ते सांगा, म्हणजे मी बनवते. मला बनवायचा काही त्रास नाही, मी नेहमी तयार असते. फक्त ते साहित्य जे आहे ते आपल्या घरात अवेलेबल पाहिजे आणि थोडंसं पिल्लूला सांभाळावं एवढीच अपेक्षा असते. बाकी मी काहीही बनवून, जर मला ते वस्तू येत असेल, गोष्ट बनवता येत असेल तर मी बनवायसाठी नेहमी रेडी राहते. तर अशा प्रकारे जे आहे माझ्या कुरड्या वगैरे तळून होत आहे. आणि मग जेवणामध्ये सुद्धा ना मग नुसती खिचडी वगैरे नाही, तर मग काय प-, बेसन लावून जे आहे पत्ताकोबीची भाजी, पोळी आणि डाळसुद्धा हे सगळं बनवून घेतलं. आणि संध्याकाळी ना एवढं हेवी खाणं होत नाही, पण आता विचारच हा झाला हे सगळं बनवायचा, म्हणून मग हे बनवून घेतलं. तर आता ते म्हणाले की मी कुरड्या वगैरे जास्त खाणार नाही, म्हणून मग नुसतं खिचडीमध्ये भागणार नव्हतं, म्हणून मग पूर्ण स्वयंपाक जो आहे तो मी बनवलेला आहे आणि तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. याआधी मी पत्ताकोबीची भाजी कशा प्रकारे बनवते बेसन लावून, म्हणजे खूप मोकळं बेसनही म्हणू शकता एक प्रकारचं. अ, तुम्ही जर बाहेर जात असेल फिरायला तर त्या प्रकारचं मोकळं बेसनसुद्धा करून आपण टिफिनमध्ये घेऊन जाऊ शकतो. तर इथे माझ्या कुरड्या पापड तळ तळून तयार आहे. तर आता जेवणाची प्लेट करतो आणि आम्ही जेवण करून घेतो. तर चला आजचा व्लॉग जो आहे तो मी इथेच एंड करते. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि माझे व्हिडिओ जे आहे खूप लोकांना शेअर करा, <laughs> म्हणजे माझी फॅमिली जी आहे ते मोठी होण्यासाठी मदत होईल. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट कमेंट करा व्हिडिओ कसा वाटला. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.